जे जे दोन जे पोलीस स्टेशन आहे जे अकरा पोलीस स्टेशन पैकी दोन पोलीस स्टेशन नंदनवड आणि कपिल नगर या पोलीस स्टेशन मधून संचारबंदी आज उठवण्यात आलेली आहे तसेच परिमंडल तीन जे आहे त्याच्यात लक्कडगंज पाचपौली शांतीनगर परिमंडल चार मध्ये सक्करधारा आणि इमामवाडा परिमंडल पाच मधील यशोधरा नगर याच्यात संचारबंदीमध्ये दोन तासाची सूट देण्यात आलेली आहे आणि तीन जे पोलीस स्टेशन आहे झोन मध्ये त्याच्यात कोतवाली तहसील आणि गणेशपेठ हे तीन पोलीस स्टेशन मध्ये जशी होती संचारबंदी ती चालू राहील या भागातली संचारबंदी उठवण्यासाठी रिव्ह्यू दररोज आमचं चालू राहील जसे जसे शांतता हे होतील म्हणजे इन्क्री शांतता बघून आणि लोकांची मुवमेंट आणि कुठलाही प्रकार घडू नये यासाठी सगळी परिस्थिती बघून आपण निर्णय पोस्टर काय ते आता जे आपल्याकडे ऐंशी एक्यूज एडल्ट आणि अकरा मायनर एक्यूज असे नाईन्टी वन एक्यूज आहे टोटल जे ताब्यात आपले आहे आणि घेतले होते काही मेडिकल चालू आहे तर हे सगळे जवळपास एक्याण्णव एक्यूज आहे सर नऊ जण आले होते तक्रार आणि त्यानंतर सोशल मीडियावर व्हायरल होत होते पोलिसांना सगळं माहिती होतं आधी की हे होत हे बांगलादेश झाले असल्याचं

इनमें से कर्फ्यू हटाया गया है पूरी तरह से और इसके अलावा जो कुछ पुलिस स्टेशन हैं जिसमें मैं आपको नाम देना चाहता हूँ हमारे जोन थ्री में लकड़गंज पांचपोली और शांति नगर परिमंडल जोन फोर में शक्करधरा इमामवाड़ा और जोन फाइव में यशोधरा नगर यहाँ पे संचार बंदी में दो घंटे की छूट दी गई है लोगों की कोई असुविधा जो हो रही थी उसको देखते हुए और जिस तरह से शांति है शहर में वो सभी चीजों को देखते ये किया गया है तीन पुलिस स्टेशन जो तो जोन थ्री में है उनमें संचार बंदी आज भी हमने जैसी थी वैसी रखी है उनके नाम है कोतवाली तहसील और गणेश पेड़ गिरफ्तारी का स्टेटस क्या है अस्सी लोगों के ऊपर हम उन कस्टडी में है और ग्यारह उनके अलावा ग्यारह लोग माइनर था था। था। का एक फंडिंग करायची माहिती आहे का बांगलादेश मधून आम्ही व्हेरीफाय करतोय दररोज कोणत्या नाही आज आम्ही पण आता वाचला आणि ती सगळी गोष्टी कारण काय की जे समोर येतात ते सगळी गोष्टी आपण व्हेरीफाय करतो आणि ते व्हेरीफाय केल्यानंतर लोकसभा नाही आहे सारी चीजे देख के हम लोग चीज कर देड इफ दे पार्ट ऑफ सम कॉन्स्पिरिसी दॅट इज ऑल्सो बींग

नेते नेते होते त्यांना तर कोणी मारेल त्या प्रकरणामध्ये तो, तो पुढा आला होता त्याला सामील झाला सैय्यद असली ही व्यक्ती कोण आहे या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आला आहे का संबंध काय होता जसं मी सांगितलं हे जे जे आमचे समोर हे गोष्टी आहेत ते सगळे आपण व्हेरीफाय करतोय आणि त्यानंतर आपण त्याच्या नागपुरातले तीन मोठे मार्केट बंद आहेत याच्यामध्ये व्यापाऱ्यांना काय दिलासा राहील या दोन तासामध्ये जसं वेळी आपण शांतता आहे किंवा कसे आपण पाहू उद्या आपण वाढू पण शकतो आहे कारण हे एकच वेळेस निर्णय आपण सगळी परिस्थिती बघून घेतो सगळे आमचे ऑफिसर्स पडून आज सकाळी आम्ही इनपुट घेतले त्या आधारावर आपण हे सगळा निर्णय घेतला So minorities are accusing police of atrocities in Hansapur and See, uh, that about this, I cannot say this thing has happened. There are uh, uh, videos on record. So if somebody is saying so, they have all the right to say, and we are doing our work. And sir, also, also MCR was presented in BHP and Bajrangal case and they were produced by the PCR. Not. Please check the records on that basis. You ask me this question. हनुमान जयंती आहे रमजान आहे जे सण आहे हे शांत शहर आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांना अगोदरी विनंती केली होती आज खरंच मी सगळ्यांना सांगतोय की सगळ्यांनी नियमांच्या पालन केलं पाहिजे कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि जर कोणी असं केला तर जशी आमची कारवाई चालू आहे कारवाई चालू राहील आणि हे जे सण आहे सगळ्यांचे ते व्यवस्थितपणे सगळ्यांनी साजरे केले पाहिजे ते आपण त्याप्रमाणे करतोय घेतली माननीय पीएम साहेब कुठेही गेले ते फार सेन्सिटिव्ह असतात त्या अनुषंगाने आपण सगळे जे बंदोबस्त असतात जे रूट असो कुठलाही असो ते त्या आपण त्याप्रमाणे करतो त्याच्याबद्दल सध्या मी फहीम खानचा माले परीक्षण सांगितलेलं आहे तीन तुम्हाला पत्र देखील पाठवलेलं आहे तुम्ही सांगितलं आता हे जे जे गोष्टी समोर येत आहे जे एव्हिडन्स समोर येत आहे त्या आधारावर आमची पुढची इन्व्हेस्टिगेशन थँक्यू